सलग तीस वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. अकरावी आणि बारावीसाठी प्रवेश सुरू. संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य आणि पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
तत्कालीन गुप्तचर विभागाच्या प्रमुख श्रीमती रश्मी शुक्ला यांनी जो अहवाल दिला होता आणि त्यांनी बेकायदेशीरपणानं जे फोन टॅपिंग केलेला अहवाल कालच राज्याचे मुख्य सचिव कुंटे साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांच्याकडे सुपूर्द केला आणि मला वाटते त्यांची चौकशी होण्याचे सुद्धा संकेत आज प्राप्त झालेले आहेत. या त्यांच्या फोन टॅपिंग बरोबर त्यांनी बदल्याबाबत जी माहिती दिलेली होती त्या अहवालामध्ये बहुतांशी बदल्या या आस्थापना मंडळाच्या संमतीने झालेल्या होत्या, काहीच थोड्या बदल्या या त्या बाहेरच्या होत्या. यावरून हा जो विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी जो केलेला आरोप आहे तो किती तकलादू होता आणि लवंगी फटकीसारखं फटाक्यासारखा होता हे आता सिद्ध झालेलं आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की रश्मी शुक्ला यांच्या या चौकशीबरोबरच आपल्या सत्ता स्थापनेच्या काळामध्ये म्हणजे चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला विधानसभेचा निवडणुकीचा निकाल लागला आणि तो चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपर्यंत सरकार स्थापनेच्या पूर्वसंध्येपर्यंत रश्मी शुक्ला या अपक्ष आलेल्या आमदारांच्या संपर्कात होत्या. त्यांनी अनेक अधिकाऱ्यांना त्यासाठी कामाला लावलेलं होतं. कालच राज्याचे आरोग्य राज्यमंत्री आणि अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. वास्तविक ही माहिती जेव्हा राजेंद्र पाटील यड्रावकरांनी मला दिली तेव्हा मी पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या समोर ही माहिती उघड केलेली होती आणि कोट्यावधी रुपयांची ऑफर या रश्मी शुक्ला या अपक्ष आमदारांना देत होत्या. भारतीय जनता पक्षाला त्यांनी पाठिंबा द्यावा आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची सत्ता या राज्यामध्ये यावी असा त्या प्रयत्न करत होत्या. वास्तविक I P S ज्येष्ठ जे अधिकारी आहेत यांनी अशा या कामामध्ये असणं अतिशय गंभीर बाब आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या फोन टॅपिंग बरोबर या अपक्ष आमदारांच्या त्यांनी जे फोन केले त्यांचे सी डी आर जप्त करून त्याची चौकशी होऊन याला जास्तीत जास्त त्यांच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे. वास्तविक आपल्याला माहिती आहे की विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी अहवाल घेऊन मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि राणा भीमदेवी थाटामध्ये सांगितले की आता मी दिल्लीला चाललेलो आहे अहवाल घेऊन. ते लगेच दिल्लीला गेले. नंतर त्यांनी गृह सचिवांना तो अहवाल दिला, बाहेर येऊन माध्यमांना माहिती दिली आणि या अहवालामध्ये आता हे सिद्ध झालेलं आहे की अशी कोणतीही गोष्ट नाही. वास्तविक विरोधी पक्ष नेत्यांनी जी सत्ता गेल्यामुळे जो थयथयाट चालू केलेला आहे, मला वाटतंय तो त्यांनी थांबवण्याची आवश्यकता आहे. आणि या त्यांच्या निवेदनानंतर ताबडतोबीनं देशाचे कायदा मंत्री रविशंकर प्रसाद यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्राची जी बदनामी झालेली आहे, मला वाटते विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि कायदा मंत्री रविशंकर प्रसाद यांनी जनतेची माफी मागितली पाहिजे. फार मोठा अपमान या राज्याच्या जनतेचा त्या दोघांनी केलेला आहे. मला वाटते की आता देवेंद्र फडणवीसांनी या राज्यामध्ये सत्तेवर येण्याचं स्वप्न आता विसरून जावं, कारण महाविकास आघाडी इतकी भक्कम आहे आणि कोणतीही गोष्ट आता सिद्ध होऊ शकलेली नाही. आणि दुसरा जो विषय आहे की अंबानींच्या घरासमोर स्फोटकं ठेवणं आणि मनसुख हिरेन यांची हत्या हे जे तपास आहे ते भडकवण्यासाठी हे कारवाई करतायत काय काय शंका ज्या माझ्या मनात आलेली आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणतायत ते बरोबर आहे. आपलं आता लक्ष पाहिजे ही स्फोटकं कोणी ठेवली आणि का ठेवली, याच्या मागं कोण आहे, मनसुख हिरेन यांची हत्या मागं कोण आहे, हे तपास शोधण्याच्या ऐवजी अशा बदल्याचे असे चुकीचे अहवाल घेऊन ज्यांना ज्यांनी त्यांनी मीठ खाल्लेलं आहे ते जागण्याचा प्रयत्न जे अधिकारी करतायत त्यांचा अहवाल घेऊन देवेंद्र फडणवीस हे हसं करून घेत आहेत असं माझं मत आहे. जर ए टी एसने हा तपास केला असता तर दोनच दिवसात खरे मारेकरी आणि खरे याचे मास्टर माइंड पुढे आले असतं असं माझं मत आहे. काल जितेंद्र आव्हाड आमचे गृहनिर्माण मंत्र्यांनी सांगितलं की त्यांनी काहीतरी माफी मागितली आणि त्यामुळे ते प्रकरण मुख्यमंत्री आमचे महोदयांचा स्वभाव हा फार सोज्वळ स्वभाव आहे, अतिशय चांगल्या स्वभावाचे ते असल्यामुळं त्यांनी महिला म्हणून अधिकाऱ्यांना माफ केलं असावं, परंतु असे अधिकारी किती मारक ठरू शकतात, कशा प्रकारे हे करू शकतात हे उदाहरण आता आपल्या समोर आलेलं आहे. आता मुख्यमंत्री महोदयांनी दोनच दिवसापूर्वी जाहीर केलेलं आहे की असा विश्वास ठेवून आम्ही फार मोठी चूक केलेली आहे. मला वाटतं योग्य ती खबरदारी आणि योग्य ती कारवाई मुख्यमंत्री निश्चितपणाने करतील. फोन टॅपिंग हे केंद्र सरकारमार्फतच होतं, राज्यातनं होत नाही. त्याला आपल्याला माहिती आहे की ते आदल्या दिवशी जातात, एन आयकडे तपास द्या तर एन आयकडे तपास जातो, सीबीआयकडे तपास द्या तर सीबीआयकडे तपास जातो. म्हणजे केंद्र सरकारच्या सगळ्या यंत्रणा या आपलं सरकार अस्थिर करण्यासाठी यांनी कामाला लावलेले आहे, परंतु काही उपयोग होणार नाही. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार नोव्हेंबर दोन हजार एकोणीस यामध्ये रश्मी शुक्लांच्या फोनची सी डी आर तपासण्याची आवश्यकता आहे. कुणाकुणाला त्यांनी अपक्ष आमदारांना फोन केले होते, कुणाकुणाला पैशाचं आमिष दाखवलं होतं, भारतीय जनता पक्ष सत्तावर येण्यासाठी काय काय त्यांनी प्रयत्न केले होते ते उघड होते आणि हे चौकशीमध्ये घालावं अशी माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे. जोपर्यंत सोनियाजी गांधी, पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे यांच्या मनात आहे तोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार चालेल.
ज्यावेळी ह्या तिघांच्या मनात कोणाची येणार नाही त्यावेळी ते चालणार नाही. अफवा पडण्याची आवश्यकताच नाही. पहिल्यापासून आम्ही ऐकत आलो की अशा महत्त्वाच्या ठिकाणी आर एस एसची मंडळी बसलेली आहेत आणि ते सातत्यानं हे प्रयत्न करतायत. मला वाटतं आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आता अशी हिरून अधिकारी बदलले पाहिजेत आणि चांगले प्रामाणिक, शासनाशी प्रामाणिक, व्यक्तीशी प्रामाणिक नको आम्हाला, महाराष्ट्र शासनाशी प्रामाणिक असे अधिकारी इथं आणले पाहिजेत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.